अ, तुमचं नाव घेतलं की आणि नाटक एक समीकरणचं झालेलं आहे. तुम्ही वेगळ्या प्लॅटफॉर्मचं तुम्हाला आव्हान किंवा भूल नाही का पडत?
नाही, मी सगळ्या माध्यमात काम केलं आहे. म्हणजे जवळपास वीस एक मालिका झाल्यात माझ्या. त्याच्यात गंगूबाई नॉन मॅट्रिक होती, ती गाजली होती, मालवणी डेज आणि अशा बऱ्याच मालिका मी केल्या. अभिनय पण केला आहे मालिकांमध्ये, सिनेमे केलेत. त्यातला धुडगूस हा माझा सिनेमा ज्याला खूप पुरस्कार मिळाले. आणि आत्ता एक वेबसिरीज केले मी जिओ मराठीसाठी, महेश मांजरेकर निर्माते आहेत, एका काळेचे मणी नावाचे, तर ती पण आता कधी रिलीज होईल. तर सगळ्या माध्यमांमध्ये आपण भटकंती करत असतो, प्रामाणिकपणे काही धडपड करत असतो, संधी मिळेल तशी. आणि नाटक हा आपला सगळ्यांचा एक ऑक्सिजन आहे, गाव स्वतःचं गाव, गाव नाटकाच्या तालमीला येणं किंवा नाटकाच्या थिएटरला येणं म्हणजे आपल्या गावी जाण्यासारखं आहे ना. तर नाटक तर करतोच. आणि आता सुदैवाने मला <clears throat> जुनी नाटकं पुनरुज्जीवित करायची संधी मिळाली, क्लासिक नाटकं जसं ती फुलराणी करायची संधी मिळाली, नंतर हिमालयाची सावली करायची संधी मिळाली, आता सुंदर मी होणार पुलंचं करायची संधी मिळाली. तर असं प्रामाणिकपणे आपलं मिळेल ते करत राहायचं आणि करत राहतोय.
अच्छा, वेबसिरीज आणि तुमचं जे नाटक आहे त्याबद्दल थोडी काही माहिती द्याल?
सुंदर मी होणार हे नाटक पु ल देशपांडेंचं आहे, आधी येऊन गेलेलं आहे बऱ्याचदा, खूप गाजलेलं नाटक आहे, त्याच्यामुळे ती मोठी जबाबदारी आहे आमच्या सगळ्यांवरच.
होय.
आकाश भडसावळे आणि निर्माते आहेत त्याचे, आणि त्याच्यात सृजा प्रभुदेसाई, स्वानंदी टिकेकर, बाप्पा जोशी, नंतर अमोल बावडेकर, अशी सगळी मंडळी आहेत, आस्ताद काळे वगैरे कलाकार आहेत. आणि हे नाटक पुलंचे आता मला वाटतं स्मृती शं शंभरावं हे आहे, शंभर वर्ष त्यांच्या याला, तर त्याच्या स्मृतिदिनी हां बारा जूनला नाटक शुभारंभ होईल पुण्यामध्ये बालगंधर्व येथे, आणि मग पुढे रेग्युलर प्रयोग सुरू होतील.
जयंती असेल.
आणि खूप सुंदर नाटक आहे ते, आणि डॉक्टर लागूनी वगैरे आधी केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला आता माझ्या सुदैवाने ते मला बघायला नव्हतं मिळालं, त्याच्यामुळे मी फ्रेश माझ्या परीने बसवणार आहे. पण एक आव्हान आहेच, आणि प्रेक्षक, मराठी प्रेक्षक अशा नाटकांना भुकेलेला असतो बघायला, क्लासिक नाटकांना. तर माझी खात्री आहे ते नाटक लोक येतील बघायला आणि मजा येईल, त्यांना आवडेल.
वेबसिरीजबद्दल काय सांगाल?
ते एका काळेचे मणी नावाची वेबसिरीज आधी येऊन गेली होती, कुठल्या प्लॅटफॉर्मला आली, पण त्याचा पहिला सीझन मी नव्हता केला. दुसरा सीझन मला करायची संधी मिळाली लेखक दिग्दर्शक म्हणून, आणि त्याच्यात प्रशांत दामले आहेत, समीर चौगुले आहेत आणि बरीच नावाजलेली ते मंडळी त्याच्यात काम काम केलेलं आहे. आणि तिचे आठ एपिसोडची ती सिरीज आहे आणि ती जिओकडनं येईल, तर ती कधी येते याची आम्ही वाट बघतोय. आमच्याकडनं तर सगळं गेलेलं आहे त्यांच्याकडे.
ओके. अ, मला एक मगाशी विचारायचं राहून गेलं की लहान मुलावर काम करणं फार आव्हा आव्हानात्मक असतं आणि तुमच्या अंजू उडाली भूर या नाटकामध्ये एक टीम आहे लहान मुलांची, तर कसं काय मॅनेज केलं?
नाही, सगळी लहान मुलं नाही आहेत खरं तर, वयाने लहान असलेली दोघंच आहेत, अंजू आणि तो तिचा जो कुत्रा आहे टोटो. पण बाकीचे सुद्धा तसा अनुभवाचा कमी असल्यामुळे, नवीन कलाकार असल्यामुळे त्यांना बालकलाकारच म्हणायला पाहिजे. <laughs> त्यांना करून दाखवणं एक थकवणारी पण खूप आनंददायी थकवा देणारी प्रोसेस असते नाटकाची तालीम. आणि मला कार्यशाळा घेत असल्यामुळे सृजन द क्रिएशनची मला ती सवय आहे नवीन मुलांना करून दाखवणं, त्यांच्याकडून करून घेणं, त्याच्यामुळे मजा येते.
हं.
आणि मोठ्या कलाकारांना घेऊन तर सगळेच करतात, पण नवीन मुलांना घडवणं ही मोठी जास्त मला वाटतं आज गरजेची गरज आहे ना रंगभूमीसाठी किंवा कलाक्षेत्रासाठी.
हं. हां. हं.
आणि मी ते करतोय, चळवळ प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. त्यातले काही कलाकार पुढे मोठे झाले तर मला सगळ्यात आनंद होईल.
नक्कीच. बरं, म मगाशी विचारलेला प्रश्न असा होता की कलाकार जे लहान बालकलाकार म्हणून येतात आणि आता ते मोठे झाले आहेत, तर ते जेव्हा होते रंगभूमीवर खूप अतिशय चांगले लेखक, दिग्दर्शक, सहकलाकार त्यांना मिळाले. पण आता त्या मानाने लहान मुलांसाठी कॉन्टेंट तयार होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपण एक दिग्दर्शक, लेखक म्हणून काय सांगाल?
नाही, कॉन्टेंट आहे मराठीत, मराठी साहित्यात आहे, फक्त तो आत्ताच्या काळानुसार काही बदल करून आणायला पाहिजे. त्या काळातले गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी चांगल्या आहेत, पण काळानुसार त्या बदलून जर आणल्या नाटकात म्हणा, सिनेमात म्हणा, तर आत्ताच्या मुलांना नक्की आवडतील. पण आताची मुलं खूप प्रगल्भ आहेत, जगच त्यांच्या मुठीत आलेलं आहे, त्यांना खूप काही बघायला मिळतं आहे. त्याच्यामुळे आपण फार भाबडी नाही राहिली पूर्वीसारखी.
हं, हं, हं.
आत्ताच्या मुलांमध्ये तो भाबडेपणा राहिला नाही आहे. काळानुसार त्यांच्यात एक स्मार्टनेस आला आहे, तो त्यांना आवडेल, ते फस फसणार नाहीत आता. आता भोळी नाही राहिली, ती फसवू नाही शकत आपण लहान मुलांना. तर त्यांना आवडेल असेच कंटेंट आले पाहिजे आणि त्या दर्जाची क्वालिटीचं प्रोडक्शन उभं राहिलं पाहिजे. जे आम्ही सुदैवाने अंजू उडाली भूरमध्ये आम्हाला करायची संधी मिळाली. सुंदर नेपथ्य, म्युझिक, साऊंड, प्रकाश योजना, कॉस्च्युम्स, किती मुलांना असंच रंगीबिरंगी छान वाटलं पाहिजे, तसं ते झालेलं आहे अंजू उडाली भूरमध्ये.
Okay.
हां,
Thank you so much आणि all the best.
thank you. माझं एक ब्रीदवाक्य आहे, फार फार तर काय होईल, सुपरहिट होईल. पॉझिटिव्ह राहायचं आयुष्यात.
नक्कीच, नक्कीच.
<laughs> Thank you.
Thank you.